येथील शाहू तलावातील पाणी संपत आल्यामुळं नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा होत चाललाय. याकरिता अतिग्रे गावचे लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांना घेराव घातला व तलावाची पाहणी करण्यास विनंती करून पाहणी करण्यास भाग पाडलं. मागील पावसाळा हंगामात कमी पर्जन्यमान झाल्यामुळं अतिग्रे येथील ऐतिहासिक शाहू तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला नाही. पर्यायाने गावच्या पिण्याचा पाण्याचा मुख्य स्रोत हा तलाव असल्यानं ग्रामपंचायत पाण्याचं योग्य वितरण व्यवस्था राबवत आहे. ऑगस्ट ते डिसेंबर महिन्यात गावाला दोन दिवस आड पाणी फक्त तीस मिनिटं पाणीपुरवठा केला, तर चालू जानेवारी महिन्यात आठवड्यातून फक्त दोन वेळा पंचवीस मिनिटं पाणीपुरवठा केला जातोय. अजून उन्हाळा सुरू व्हायचंय, त्या अगोदरच पाण्याची टंचाई भासते. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची कायमची सोय होण्यासाठी तलावामध्ये पन्नास फूट व्यासाची पन्नास फूट खोल विहीर खोदण्याचं काम गावसभा व मासिक सभेमध्ये ठरलं होतं. त्याप्रमाणे अंदाजपत्रक मागणी आठ महिन्यापूर्वी उपअभियंता व कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडे केलेली आहे. तथापि सदर यंत्रणेकडून सदर विहीर खोदणं बांधकाम करण्याचं अद्याप अंदाजपत्रक मिळालेलं नाही. उलट प्रश्न ग्रामपंचायत अतिग्रेला विविध प्रकारचे प्रश्नावलीच केली जाते. तसेच सर्व प्रकारच्या प्रश्नांची पूर्तता करून देखील अंदाजपत्रक मिळणं हा विषय अजूनही संपलेला नाही. आज रोजी तलावातील संपूर्ण पाणीसाठा संपत आलेला आहे. सदर पाणीसाठे अंदाजे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत संपेल असा अंदाज आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य हे वारंवार विहीर खोदाई करण्या कामाचं अंदाजपत्रक मिळावं यासाठी शाखा अभियंता श्री दुधाळ, उपअभियंता श्री कुलकर्णी व कार्यकारी अभियंता श्री बारटक्के यांच्याकडे हेलपाटे मारत आहेत. सदर विहीर खुदाई करण्यासाठी कोणत्याही प्रकारे शासकीय निधीची मागणी केलेली नसून ग्रामपंचायतीच्या स्वतःच्या उत्पन्नातून निधीची तरतूद केलेली आहे. अद्यापही शासनाकडून कोणतेही अंदाजपत्रकानुसार ऑर्डर केलेली नाही. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी सदर तलावाची पाहणी केली तेव्हा अधिकारी यांना सदर पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर असल्यानं विहीर खुदाई करणं, कामाचं अंदाजपत्रक सत्वर देणं यासाठी कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा यांना सूचना देण्याचं मान्य केलं. यावेळी अतिग्रे गावचे लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड यांनी सांगितलं की मागणी मान्य न झाल्यास सव्वीस तारखेनंतर आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, गटविकास अधिकारी मोकाशी मॅडम, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, ग्रामपंचायत सदस्य भगवान पाटील, राजेंद्र कांबळे, अनिरुद्ध कांबळे, नितीन पाटील, उत्तम पाटील आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.